अशा पद्धतीची पनीर भुर्जी तुम्ही घरी बनवाल तर तुम्हाला ढाब्यावर पनीर भुर्जी खाता अगदी तशीच पनीर भुर्जी तुम्ही घरच्या घरी बनवून आवडीने खाल. ही पनीर भुर्जी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर मी ही पनीर भुर्जी घरातल्याच मोजके साहित्य वापरून खूप टेस्टी अशी ढाबा स्टाईल पनीर भुर्जी बनवून तयार होते. तर अशी ही पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घालून घेतले. तुम्हाला जर या तेलामध्ये बटर घालायचे असेल तर बटर सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या बारीक कट करून घातल्या आहेत. 1 इंच अद्रक बारीक कट करून घातले. अद्रक लसूण तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. 7-8 कडीपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. आता हे सर्व तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. तेलामध्ये हे सर्व परतून झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेले 2 मोठे कांदे घालून घ्यायचे. कांदे सुद्धा या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. कांदे हे एकदम मऊसूद न होता थोडेसे क्रंची राहिले पाहिजेत अशा पद्धतीने आपण शिजवून घेणार आहोत. कांद्यांचा रंग हलकासा चेंज झाल्यावरच आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालणार आहोत. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तो सुद्धा या कांद्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची पनीर भुर्जी बनवली तर खूप टेस्टी पनीर भुर्जी बनवून तयार होते. आता यामध्ये कांदा आणि टोमॅटो जरा शिजल्यावर यामध्ये एक मोठी शिमला मिरची बारीक चिरून घालायची आहे. 1 मिनिटभर तरी ही शिमला मिरची यामध्ये परतत राहून थोडीशी शिजून घ्यायची आहे. वरून चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. शिमला मिरची शिजेपर्यंत हे थोडा वेळ परतून घ्यायचंय. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करते. मसाले इथे अजिबात करपायला नको यासाठी गॅसची फ्लेम ही स्लो करूनच यामध्ये मसाले घालून घ्यायचे. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालून 1 चमचा किचन किंग मसाला घातलाय. या मसाल्याऐवजी तुम्ही भाजीचा मसाला घातला तरी सुद्धा चालेल, त्यामुळे भुर्जी खूप टेस्टी होते. हे सर्व मसाले यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. जे काही मी यामध्ये पनीर घालणार आहे ते सुरुवातीलाच मी हाताने बारीक करून घेतले. तुम्ही किसनीच्या सहाय्याने सुद्धा हे पनीर बारीक करू शकता. आता हे बारीक केलेले पनीर सुद्धा यामध्ये मी घालून घेते. या मसाल्यांमध्ये हे पनीर एकजीव होईपर्यंत छान असे मिक्स करून घ्यायचे. मस्त अशा मिक्स झालेल्या पनीर भुर्जीवर थोडीशी अशी कसुरी मेथी घालून घ्यायची. वरून इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. कसुरी मेथी आणि कोथिंबीर यामध्ये छान अशी मिक्स केल्यावर सगळ्यात शेवटी अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालून घ्यायची. काश्मीरी रेड चिली पावडर तिखट नसून त्यामुळे भुर्जीला रंग हा छान येतो. तुम्हाला जर नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीची पनीर भुर्जी तुम्ही बनवून खाल तर घरचे सुद्धा नक्कीच तुमचं कौतुक करतील. अशी पनीर भुर्जी तुम्हाला आठवड्यातून नक्कीच एकदा तरी बनवावीशी वाटेल. तर अशी ही खूप सोप्या पद्धतीची आणि खूप चविष्ट अशी पनीर भुर्जी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. धन्यवाद.